मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू शिलेदार, उत्तर तालुक्यातील युवकांचे नेतृत्व, उद्योजकांचा आधार, शेतकऱ्यांचा कैवारी, जिल्हा भाजपा कोषाध्यक्ष, पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय श्री इंद्रजित भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक हरिदास डांगे, ग्रामपंचायत सदस्य अकोले काटी, सचिन माने, प्रसाद लामकाने, विष्णू क्षीरसागर, भगवंत लामकाने, शिवाजी लामकाने, महेश जावगुडे, शिवशरण भिसे, आदित्य गुंड, शंकर क्षीरसागर, विश्वजीत साठे, अजित लामकाने, शशी लामकाने, प्रेम क्षीरसागर, मल्लीनाथ जांभळे.